Shree Swami Samarth. मित्रांनो, आज पण आपण एक नवीन असा व्हिडिओ घेऊन आलो आहोत, ज्यामुळे आपल्याला गरिबीपासून मुक्ती मिळू शकते, तसेच आपली धनसंपत्ती आपण वाचवू शकतो. तर ती माहिती आपण आता पुढच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. तसेच आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळू शकतील. तर चला मित्रांनो, पाहूया कोणती आहे ती माहिती. तर घरामध्ये येतात तुम्ही चप्पल काढून इथे तिथे ठेवत असाल तर आत्ताच सावध व्हा, कारण वास्तुशास्त्रामध्ये घरातील काही गोष्टींचा किंवा काही गोष्टींना योग्य दिशा आणि स्थान सांगण्यात आलं आहे, ज्याचा अवलंब केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा नांदते. आणि यापैकी एक म्हणजे चपला. आपल्या चपला बूट चुकीच्या जागी ठेवले किंवा काढून ठेवले तर जीवनातील अडचणी कधीच संपत नाहीत. घराची वास्तू योग्य असेल तरच घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते. तर वास्तुशास्त्रानुसार घरात येताच चपला योग्य दिशेला ठेवणे गरजेचे असते, अन्यथा वास्तुदोष निर्माण होतो. वास्तुशास्त्रात चपला बूट ठेवण्याच्या योग्य दिशा सांगण्यात आल्या आहेत. तसेच वास्तुदोष निर्माण झाल्यास घरात रोज कलह होतो, आर्थिक अडचणी, करिअरमधील अडथळे, आजार तुमची पाठ सोडत नाहीत. काही ना काही समस्या ह्या घरात कायम राहतात. त्यामुळे घरात चपला योग्य दिशेला काढून ठेवणे गरजेचे असते. तसेच शूज आणि चपला कधीही उलटी ठेवू नये, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि कुटुंबातील सुखशांती भंग पावते. त्यामुळे घरी आलेली लक्ष्मी दारातूनच माघारी परतते, पैसा येण्याचा मार्ग अडला जातो. तसेच वास्तुशास्त्रानुसार शूज किंवा चप्पल घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवू नये. ही देवी लक्ष्मीची दिशा आहे आणि या दिशेला चप्पल ठेवल्याने घरात लक्ष्मीचा वास राहत नाही. वास्तुशास्त्रात शूज आणि चप्पल नेहमी कपाटात किंवा शू रॅकमध्ये ठेवाव्यात. हा शू रॅक दक्षिण किंवा पश्चिम दिशेला असावा. शूज आणि चप्पल ठेवण्यासाठी ही योग्य दिशा मानली जाते. शूज आणि चप्पल कधीही घराच्या बेडरूममध्ये ठेवू नये, त्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये तणाव वाढतो, पती पत्नीच्या नातेसंबंधावर विपरीत परिणाम होतात. वास्तुशास्त्रानुसार अग्नी आणि अन्न या दोन्ही गोष्टी पूजनीय मानल्या जातात.
पण आजकाल लोक स्वयंपाकघरात देखील शूज आणि चप्पल वापरायला लागले आहेत, जे वास्तुशास्त्रानुसार चुकीचे आहे. शूज आणि चपला स्वयंपाकघरात ठेवणे अशुभ मानलं जातं. यामुळे घरामध्ये गरिबी येते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत Shree swami samarth.